पण उर्वरित शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा व दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी घोषणांचा पाऊस, लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार पैसे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा देखील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांचे अनुदान हे वाटप करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा करण्यात आलेले असून उर्वरित रकमेचे वाटप त्वरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियांच्या उत्पादकतेमध्ये वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनो, पीक विमा भरा आणि पिके संरक्षित करा. सोयाबीनला हेक्टरी चोपन्न हजार पाचशे तर कापसाला सत्तावन्न हजार रुपयांची भरपाई. एकंदरीत जर पाहायला गेलं तर या हंगामामध्ये सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी चोपन्न हजार पाचशे रुपये विमा संरक्षण मिळणार आहे, तर कापूस या पिकासाठी प्रति हेक्टरी सत्तावन्न हजार रुपये विमा संरक्षण आहे. यासाठी शेतकऱ्यांनी केवळ एक रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभागी होऊन आपली पिके संरक्षित करणे आवश्यक आहे. या पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना पंधरा जुलै दोन हजार चोवीस ची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा भरा असे आवाहन करण्यात आलेले आहे.
पीक विम्याचे पैसे आल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान. गतवर्षीचा पीक विमा या हंगामामध्ये शेतकऱ्यांना होणार मदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गत हंगामामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला होता. शिवाय पावसाने ओढ दिल्याने अनेक ठिकाणी पेरणी होऊनही उत्पादन निघालेले नाही. त्यामुळे शासनाने एक रुपयामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती गेल्या काही दिवसांपासून पैसे जमा केलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. विदर्भात जोरदार पावसाचा इशारा, कोकण घाटमाथ्यावर जोर शक्य, अनेक ठिकाणी पावसाची प्रतीक्षा कायम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कोकण घाटमाथ्यावर पावसाची रिपरिप वाढलेली आहे. राज्यातील पावसाला पोषक हवामान असले तरी पावसाचा जोर कमी अधिक आहे. आज कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा तर विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी महाडीबीटीत सुधारणा करा, राज्य शासनाने दिले कृषी आयुक्तांना आदेश. जर पाहायला गेलं तर सूक्ष्म सिंचन योजनेतून शेतकऱ्यांना आणखी पूरक अनुदान उपलब्ध होण्यासाठी महाडीबीटी प्रणालीमध्ये सुधारणा करण्याचे आदेश राज्य शासनाने कृषी आयुक्तांना दिले आहे. कांदा पाचशे ते तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दराने. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला किमान पाचशे ते कमाल तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. त्याचबरोबर कांद्याला कोल्हापूरमध्ये किमान एक हजार ते कमाल तीन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दोन हजार दोनशे रुपये. त्याचबरोबर सोलापूरमध्ये किमान पाचशे ते कमाल तीन हजार सातशे व सर्वसाधारण दोन हजार सहाशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. यंदा सोयाबीन कापूस करणार शेतकऱ्यांना मालामाल. जर पाहायला गेलं तर जून महिन्यात चांगला पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी योग्य वेळी पेरणीला सुरुवात केली. आता पेरणी अंतिम टप्प्यात आली असून लवकरच शंभर टक्के पेरण्या होतील. खरीपातील सर्व पिकांचा आढावा घेतला तर आतापर्यंत सोयाबीन, कापूस व उडदाचा पेरा अधिक झाला असल्याचे आकडेवारीवरून दिसून येत आहे. ज्या पिकाला अधिक दर असतो अशाच पिकाची लागवड केली जाते. त्यामुळे ही दोन्ही पिके शेतकऱ्यांना मालामाल करणार आहे. पीएम किसानचा हप्ता दोन हजारांनी वाढणार, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही योजना सुरू होऊन आता पाच वर्षे झाली. योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, पण मागच्या पाच वर्षामध्ये महागाई वाढली, उत्पादन खर्च वाढला, त्यामुळे पीएम किसानमधून मिळणारी मदत वाढवावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. सरकारने वर्षाला किमान बारा ते पंधरा हजार रुपये द्यावे अशी मागणी शेतकरी करत आहेत. सरकार याच महिन्यामध्ये सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये पीएम किसानचा निधी वाढण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. लवकरच खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता. हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत असतात. आतापर्यंत तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहेत व शेतकरी आता चौथ्याव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्यातच म्हणजे याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चौथ्याव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. मात्र यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे गरजेचे आहे. ई के वाय सी केले तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्याव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे.
पीक विम्यासाठी लूट केल्यास कारवाई, कृषी विभाग दक्ष, शेतकऱ्यांना हेल्पलाईनवर करता येणार तक्रार. जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने मागील वर्षीपासून एक रुपयामध्ये पीक विमा योजना लागू केली. यामुळे पिकांचा विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या पाच पटीने वाढलेली असून पीक विम्याचा अर्ज मोफत भरून देण्याचे आदेश असतानाही पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची गर्दी लक्षात घेऊन ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी शेतकऱ्यांकडून शंभर ते दीडशे रुपयांची आर्थिक लूट सुरू केली. ही बाब शासनाच्या लक्षात आल्याने यावर्षी अशी आर्थिक लूट करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. अंतरिम अर्थसंकल्पातून घोषणांचा पाऊस, शेतकऱ्यांनाही दिलासा. जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने शुक्रवारी सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पातून घोषणांचा पाऊस पडला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल म्हणत अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून अर्थसंकल्प वाचनाला सुरुवात झाली. त्यामध्ये वारकरी, शेतकरी आणि महिला तसेच समाजातील इतर घटकांसाठी विविध योजना जाहीर करण्यात आल्या. बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त चार हजार चारशे पस्तीस रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची तीन हजार एकशे सतरा क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पस्तीस रुपयांचा आणि सरासरी दर चार हजार तीनशे सदुसष्ट रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर बाजार समिती परतूर येथे सोयाबीनची पंधरा क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपयांचा आणि सरासरी दर चार हजार चारशे ऐंशी रुपयांचा बाजार समिती परतूर येथे सोयाबीनला मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.